नवापूर इथं प्रथमच खासदार, माजी मंत्री आणि आमदार यांच्या उपस्थितीत आयोजित जनता दरबारमध्ये नागरिकांनी तक्रारीचा जणू वर्षावच केला होता. आज सकाळी 12 वाजता सुरूपसिंग नाईक टाउन हॉल इथं मान्यवरांच्या हस्ते विविध देवमोगरा मातेची पूजा अर्चना करत दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. जनता दरबार माजी मंत्री के.सी. पाडवी, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईकसह 42 विभागाच्या अधिकारी समोर जनता दरबार सुरू करण्यात आला. यावेळी घरकुल वाटप तसेच बांधकामासाठी रेती उपसासाठी परवानगी मिळावी, ग्रामीण भागात रस्त्यांवरील अतिक्रमण, वळण रस्त्यावरील मोठे मोठे गवत, राष्ट्रीय महामार्गावरील अडचणी, पंचायत समितीमधील कर्मचाऱ्यांचे बेशिस्त वर्तन, मरीमाता मंदिर सुशोभीकरण, भ्रष्टाचार, क्रिकेट ग्राउंडवरील क्रीडा संकुलची दुरावस्था, नगर परिषद हद्दीतील समस्यांबाबत नागरिकांनी तक्रारीचा जणू वर्षावच केला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप पवार, प्रास्ताविक दिलीप नाईक यांनी केले होते. Satpuda Express News मुख्य संचालक सुनील गावित.
ट्रॅक्टर वाहतूक करतात तर त्या ट्रॅक्टरना अडवून दंड दिला जातो. तर माझा एवढाच प्रश्न आहे की आपण शासन स्तरावर वाळू उपलब्ध करून देणार आहे का 2 ते 2.5 हजारमध्ये? आमच्या आदिवासी लोकांना 2 ते 2.5 हजारमध्ये वाळू उपलब्ध करून देणार आहे का? माझा हा प्रश्न आहे. तहसीलदार साहेबांना उत्तर द्यावं.
त्यांचा पब्लिकला कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा नाही, किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट कधीच होत नाही, तर कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, हा माझा पहिला प्रश्न आहे. का गोवाल पाडवी साहेब सगळ्यांची सेवा करणार आहे, खूप मोठी पब्लिकची आशा आहे आणि ती आशा निराशा होऊ नये म्हणून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर चालू पाहिजे, अन्यथा कोणती तरी व्यवस्था केली पाहिजे, त्यांच्या पीएच्या कॉन्टॅक्टवरून पब्लिकशी कॉन्टॅक्ट झाला पाहिजे, कारण पब्लिकची खूप मोठी अपेक्षा आहे आणि तुम्ही असं पडद्याआड राहिले तर तुमच्यावरचा विश्वास उडून.
साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग, क्रीडा विभाग, राष्ट्रीय महामार्ग आणि नगर परिषद नवापूर असे माझे मुद्दे आहेत. या संबंधित विभागाने या मुद्द्यांची नोंद करून घ्यावी. सर्वात पहिला मुद्दा माझा सार्वजनिक विभागाचा आहे, ज्याच्यासाठी मी वेळोवेळी आंदोलनं उपोषणं केले आहेत. याचे सर्व कागदोपत्री पुरावे त्या विभागाच्या घरी, विभागाच्या कपाटामध्ये गठ्ठा बांधलेला आहे. त्याच्यामुळे मी लेखी स्वरूपात कोणालाही देणार नाही. याच्यासाठी मी 10-10, 15-15 दिवस आंदोलनं केलेले आहेत. नवापूर शहरामध्ये कुठेही फिरण्यासाठी किंवा लोकांना करमणुकीसाठी साधन नसताना 1 कोटीच्या वरती रक्कम लावून तिथे बांधकाम करण्यात आलं. तिथे समक्ष सर्वांच्या डोळ्यासमोर भ्रष्टाचार झालेला आहे, परंतु तिथे कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. मी 10 दिवस उपोषण केलं, आमदार साहेब सुद्धा माझ्या उपोषणाला आले होते, तरी सुद्धा त्यांचीही दखल घेतली गेली. एवढे निगरगट्ट अधिकारी या नवापूर तालुक्याला दिलेले आहेत, तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे माझा राष्ट्रीय महामार्ग. या राष्ट्रीय महामार्गाचे जे अधिकारी आहेत यांनी पर्यायी रस्त्याची वाट लावून ठेवलेली आहे. जे पर्यायी रस्ते अधिकार आहे आमचा, तुम्ही जेव्हा काम सुरू करतात त्याच्या अगोदर यांनी राष्ट्रीय महामार्गावाल्यांनी पर्यायी रस्ते दिले पाहिजे.